आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Hindu Samrat या दैनिकाच्या दणक्याने अखेर उदगीर येथील शासकीय रुग्णालयातील डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्यावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात चोवीस मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, दोन हजार एकवीसमध्ये कोरोना काळात फिर्यादीची पत्नी कोरोनाने आजारी होती. यावेळी रुग्णालयातील दुसरे डॉक्टर शशिकांत डांगे यांनी फिर्यादीच्या पत्नीवर उपचार करत होते. यावेळेस डॉक्टर शशिकांत देशपांडे यांनी डॉक्टर शशिकांत डांगे यांना फोनवरून बेड रिकामा आहे का असे विचारले. विचारणा केल्यावर बेड रिकामा नाही असे डॉक्टर डांगे यांनी सांगितले. दायमीच्या रुग्णांना मारून टाक, ऑक्सिजन जास्त लागतोय असे सांगितले. त्यामुळे मुस्लिम समाजातील सुंथा या धर्मसंस्काराच्या अनुषंगाने धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत अशी फिर्याद अझिमुद्दीन गौसुद्दीन यांनी दिल्यावरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात कलम एकशे सोळा दोनशे पंच्याण्णवनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अन्नलदास करत असल्याची माहिती पंचवीस मे रोजी पोलिसांनी दिली. या प्रकरणाकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.